हॅलो मैत्रिणींनो, जय गजानन. मी ज्योती. आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कालच्या दिवशी मी ब्लाऊजचा व्हिडिओ टाकलेला होता, तर मला त्यावर तुम्ही कमेंट केलेलीच नाही मैत्रिणींनो. तर लाईक व सबस्क्राईब माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व लाईक पण करा. माझे व्हिडिओ कसे वाटतात ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपण आज आपल्याला सकाळी काय काय काम आले ते मी तुम्हा तुमच्यासोबत शेअर करते. तर हे बघा, ही एक आपल्याला लग्नाची नऊवारी साडी आलेली आहे. तर हिच्यामध्ये पण छानपैकी ब्लाऊज आहे. हे बघा मैत्रिणींनो, हे पदर आहे व हा ब्लाऊज पीस आहे. पण आपल्याला दोन तीन दिवसामध्ये शिवण्यासाठी घ्यायचं आहे. आता नऊवारी साडीमध्ये पण ब्लाऊज पीस येतात. तर बघा किती सुंदर ही साडी आहे. हे बघा, ही एक साडी ब्लाऊज व हे एक आपल्या नेहमीचं कस्टमर आहे माझं, जॉब करतात ह्या ताई. यांच्या अशाच लाईट वेअर साड्या असतात. तर अशा प्रकारे हिला खालती अशी सिंपल सोबर लेस आहे व ही पूर्ण अशी साऊथ इंडियन साडी आहे. फक्त हिचा पदर भरलेला आहे. हे बघा, हँडवर्क आहे, सर्व सर्व हँडवर्क आहे. हे बघा किती सुंदर अशी ही साडी बघा. फक्त ठिकठिकाणी तिला असा हँडवर्क आहे व इथं छोटूशी अशी लेस आहे, बाकी काहीच नाही तिला. आणि विथ ब्लाऊज पीस आहे. तर हे तिचं ब्लाऊज पीस आहे. ब्लाऊज पीस पण सेम दिलेलं आहे त्यांनी. तर ही एक साडी व ही एक दुसरी साडी. ही पण साऊथ इंडियनच साडी आहे. हे बघा, हे माझं नेहमीचं कस्टमर आहे, यांच्या साड्या अशाच असतात. तर हे बघा, हे पूर्ण प्लेन ब्लाऊज पीस आहे, पूर्ण प्लेन ब्लाऊज आहे व ही हा पदर आहे, हा पदर आहे व त्याला ठिकठिकाणी अशी कोयरीची डिझाईन आहे सिल्वरमध्ये. आणि अजून ह्या पिशवीमध्ये दोन दिवसापूर्वी आपल्याला हे काम आलं होतं, पण मी तुमच्यासोबत ते व्हिडिओ शेअर करायचं विसरून गेले. तर बघा ह्या दीदीचे हे एक ब्लाऊज आहे साधं व हे एक ब्लाऊज आहे साधं, हे दोन ब्लाऊज आणि हे मापाचं ब्लाऊज हे आपल्याला पुण्यावरून आलेलं आहे शिवण्यासाठी. आणि त्या ताईंच्या ह्या साड्या पण आहेत बघा, याच्या आपल्याला पॅटर्न तयार करायचे आहे. हे बघा, शिवून झालं की मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. अशा प्रकारे ही साडी आहे आणि त्याला अशा प्रकारे काठ आहे. आणि हे ब्लाऊज पीस आहे आणि हा अशा प्रकारे पदर आहे. हे बघा, खोलूनच दाखवते तुम्हाला. हे बघा, हा पदर आहे आणि इकडच्या साईडला हे ब्लाऊज पीस आहे. आता मिस्टर शॉपमध्ये आले का मी त्यांच्याकडनं हे कटिंग करून घेणार आहे. तशीच ही एक साडी, अजून एक साडी त्या दीदीची, हे आपल्याला पुण्याहून आलेलं आहे मैत्रिणींनो काम. खूप सुंदर साडी आहे. एक हजार चाळीसची साडी, अठराशे पन्नास डिस्काउंटमध्ये एक हजार चाळीसची साडी आहे. तर हे बघा, ही पण खूप छान साडी, सिंपल सोबर. तर आपल्याला हे एवढं काम आठ दिवसामध्ये कंप्लीट करून द्यायचं आहे, कारण ते दिदीला नगरमध्ये आता मुलांना सुट्ट्या लागल्यामुळे ती माहेरी येणार आहे. त्याच्याच अगोदर तिने ते पुण्याहून माझ्याकडं शिवण्यासाठी पाठवले होतं. तिच्याने आपल्याला कुठला पण वेळ न घालवता हे तीन दिवसामध्ये कंप्लीट करून द्यावं लागेल, कारण ती दिदी आली का थांबत नसते. तर बघा, हे ब्लाऊजची डिझाईन पण त्यांनी माझ्या मनासारखीच करायची सांगितले. आणि अजून एक ब्लाऊज पीस निघालं बघा, त्यांनी मला दोनच सांगितले होते, दोन साड्या व दोन ब्लाऊज. तर बघा, पिशवीमध्ये अजून एक ब्लाऊज निघाला त्या दिदीचं. तर आता माझ्याकडं त्या दिदीचा नंबर नाही आहे, पण जे आहे ते मी सर्व माझ्या मनानुसार शिवणार आहे, कारण त्यांचं दरवेळेला सुट्यांमध्ये, दिवाळीला व उन्हाळ्यामध्ये माझ्याकडं आले की खूप सारे ब्लाऊज त्या टाकून जातात आणि पुढच्या वेळेला घेऊन जातात. तर आता तसंच झालेलं आहे. ती तिने ह्या वेळेला लग्नाला तिच्या नातेवाईकांचं लग्न असल्यामुळे तिने पुण्याहूनच ते माझ्याकडं लवकर पाठवून दिलं आणि ते निरोप पण दिला तिच्या मम्मीजवळ की काकूंना सांग की होता विन तर आठ दिवसामध्ये कंप्लीट करायचं, कारण कसं आहे तिला थांबता नाही येणार आहे. मुलांचे पण क्लास वगैरे सुरू सुरू होतील मेमध्ये. तिच्यान ती फक्त आठ दिवस येणार आहे. तर ती म्हटली की पटकन शिवून सन का पूर्ण पॅक करून सन हिशोब वगैरे सांगून मला सांगा, मी लगेच पेमेंट पे करेन. तर बघा मैत्रिणींनो, काही काही कस्टमर इतके चांगले असतात ना, तर बिगर मागता आपले पैसे वगैरे देतात. पण काही काही कस्टमर ब्लाऊज फाटून जातं तरी पैसे देत नाही. असे पण माझ्या बाबतीमध्ये खूप काही कस्टमर माझ्या व्यवसायामध्ये आलेले होते व मला त्याचा पण खूप वाईट अनुभव आलेला होता. पण मी शॉप बदलवल्यापासून मी ह्या दुकानामध्ये अजिबात उधार देत नाही व आमच्या इकडं सोसायटीमध्ये पण दुकान असल्यामुळे व आमचा एरिया चांगला असल्यामुळे इथं कोणी उधार मागतच नाही. आणि काय होतं, रोकडा पैसे दिले ना तर आपल्या कष्टाचं पण चीज झाल्यासारखं वाटतं व आपल्याला पण काम केलेल्यासारखं समाधान फील होतं. तर तुमच्या बाबतीत पण असं घडतं का मैत्रिणींनो? तर मला नक्की खालती कमेंटमध्ये सांगा. कारण काही काही बायका ब्लाउजं शिवतात, त्या घालतात, फाटून जातात आणि मग आपण पैसे मागायला गेलो की नाही ते ब्लाऊज चांगलं बसलंच नव्हतं, असं झालतं तसं झालतं. म्हणून होता विन तर उधारी बंदच करा व रोकडाच कस्टमर ठेवा. वाटलंच तर चार ब्लाऊजच्या बदला एक ब्लाऊज का शिवून होईना, पण कॅशमध्येच व्यवहार करा. मी तर आता ठरवलं आहे की ती का जवळचं म मैत्रीण असो किंवा जवळची व्यक्ती असो, अजिबात उधार द्यायचं पण नाही आणि फुकट पण शिवायचं नाही. कारण आपण मानपाट एक करून सन ब्लाऊज ड्रेस सर्व काही शिवतो आणि ते फक्त आपल्याकडं बारकाई करतात. आणि आपण ज्यांना आपण जेव्हा बाहेर कुठं जातो ना, ती व्यक्ती आपल्याला तिथं बरोबर दिसते. आपण जिथं जातो ना तिथं ते व्यवस्थित खाती पिते, मजा करते, मॉलमध्ये जाते. मग आपल्याला पण थोडा विचार करावा लागतो की अरे गड्या, आपण तर ह्या व्यक्तीला इतकी इतकी शिलाई कमी केली, ही व्यक्ती तर सांगत होती की मा माझी परिस्थिती नाही, आम्ही असं आहे आम्ही तसं आहे, हे सा किती मजा मारून कपडे वगैरे घेतात. म्हणून म्हणते मैत्रिणींनो, किती का जवळची व्यक्ती अशी ना उधार देऊ नका. आणि कसं आहे, उधारीमुळे ना संबंध पण खराब होतात. त्याच्यापेक्षा आपलं आपलं स्पष्ट बोलावं की मी उधार देऊ शकत नाही, तुम्हाला योग्य वाटेल तर माझ्याकडं ब्लाऊज ड्रेस टाका, नाहीतर दुसरीकडं तुम्ही बघा. बरोबर ते कस्टमर आहे ना आपल्याकडं येतं म्हणजे येतं. कारण माझ्या बाबतीत असा अनुभव आलेला आहे. मी इकडं शॉप घेतल्यामुळे माझा एक कस्टमर फार हे करत होतं की ट टेलरचा काय तोट पडला का, असं पडलं का. पण सर्वाकडं हिंडून आले, ब्लाऊज पण टाकले. पण आता जवळजवळ दहा वर्षापासून मी त्यांचे ब्लाऊज शिवत होते.
सर्व दूर म्हणजे मला इकडं चार महिने झाले, त्या रोडला दहा वर्ष झालते. तर त्या तेव्हापासून माझ्याकडं ब्लाऊजं टाकत होत्या, साड्या टाकत होत्या. मग त्यांना वाटलं की कशाला ह्या उधार पण नाही म्हणता आणि हे पण करता, त्यापेक्षा आपण दुसऱ्या टेलरकडं जाऊया. गेल्यात त्या, साड्या पण केल्या, पिको फॉल, ब्लाऊज पण शिवले, पण त्यांच्या ब्लाऊजला इथं अक्षरशः असे मोठे मोठे फुगे आले. आणि परत त्यांचा मला एक दिवस कॉल आला की ताई म्हणे आमचे ना दोघं बहिणींचे ब्लाऊज घेऊन जा. आणि मी ते ब्लाऊज आणले, पण माझ्याकडनं खरं सांगू का फक्त चारच ब्लाऊज त्यांचे शिवून झालेले, कारण त्यांचे जवळजवळ एक एकीचे आठ आठ नऊ नऊ ब्लाऊज आहे. आणि मी पण जास्त लक्ष देत नाही, कारण आपल्याकडं लग्न सराईचं प्रचंड काम आहे. आणि मी ठरवलं एवढे चार चार ब्लाऊज त्यांना देऊन यावे उद्या आणि त्यांना सांगावे हे कसे बसतात, याचे पैसे द्या व पुढचे मी शिवते. कारण स्पष्ट बोलल्याशिवाय माणूस ठिकाणावर येत नसतो मैत्रिणींनो. राग आला तर चालेल, पण ह्या व्यवसायामध्ये कसं आहे, आपलं मान कंबर पाठ सर्व जातं. आणि जर कधी त्या व्यक्तीने पैसेच नाही दिले तर आपल्या पण मनामध्ये सारखी रुखरुख राहते की अरे आपण ह्या व्यक्तीचं एवढं काम केलं आणि ही व्यक्ती आपले पैसे देत नाही. तर तुम्ही पण असेच करावं मैत्रिणींनो. धन्यवाद. जय गजानन.